श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 14 जून, वार शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत गणपती बाप्पांना समर्पित असते. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. चतुर्थीचा दिवस अतिशय अत्यंत शुभ दिवस असतो. चतुर्थीच्या दिवशी बाप्पांचं तत्व हे इतर दिवसांपेक्षा कितीतरी हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. अगदी कणाकणामध्ये बाप्पांचा वास असतो आणि अशा सकारात्मक ऊर्जेमध्ये आणि आपण जर काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते जर बाप्पांसाठी केला तर गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होत असतात. बाप्पा आपण सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा अगदी साध्या सेवेने पूजेने प्रसन्न होतात. गणपती बाप्पाला विद्येचे देवता म्हटलं जातं, आरोग्यदाता म्हटलं जातं. त्याचबरोबर सुख करता दुःख हरता, संकट दुःख विघ्न हे टाळणारे देवता मानले जातात. त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि म्हणूनच बघा संकष्टी एखादं संकट खूप आधीच्या आजी वगैरे हे एक उपाय करायचे की जर खूप संकट आलं अचानक एखादं बघा की संकट येतं की आपल्याला माहीत नसतं, परंतु एखादं इतकं मोठं संकट आपल्यावरती येऊन उभं राहतं आणि म्हणून मग अशा वेळी काय करायचे की गणपती बाप्पांची मूर्ती पाण्यात ठेवली जायची आणि गणपती बाप्पांची मूर्ती जोपर्यंत पाण्यामध्ये आहे तोपर्यंत प्रार्थना करायची की मला या संकटातून बाहेर काढा आणि मग त्यानंतर आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा मूर्ती बाहेर काढत असतो. तर गणपती बाप्पा हे संकट नक्कीच दूर करत असतात आणि म्हणूनच कुठल्याही संकटामध्ये सर्वात प्रथम आठवण येत असते ती म्हणजे गणपती बाप्पांची आणि म्हणूनच त्यांना संकट दूर करणारे, संकट हरणारे असं देखील म्हटलं जातं. गणपती बाप्पांची सेवा केल्याने आपल्याला बुद्धी प्रदान होते. गणपती बाप्पांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, संकटे, दुःख आहेत तर ते दूर होऊन आपली प्रगती होत असते. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही संकट आहेत, दुःख आहेत ते देखील दूर होतात आणि अभ्यासामध्ये मुलांची हवी तशी भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच गणपती बाप्पांची सेवा ही प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करायला पाहिजे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं, उपवास केला जातो. या दिवशी बाप्पांची सेवा आराधना केली जाते. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्या उपायांचं देखील आपल्याला नक्कीच फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करावा? बघा, प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, माझ्या मुलांना यश मिळावं, त्याला कुठल्याही वाईट गोष्टीची सवय लागू नये किंवा वाईट बाधा होऊ नये. परंतु कधी कधी लहान मुलं असो किंवा मोठे असो खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, त्यांना कळत नाही काय करावं, ऐकत नाही. त्यांना बाहेरचे खूप छान वाटतात आणि घरी कुणाचंच ऐकत नाही. त्याचबरोबर मोठे मुलं वाईट व्यसनाला लागलेले आहे, वाईट मार्गी लागलेले आहे. त्यांना कितीही समजावून सांगितलं तरी ते समजता समजत नाहीये. अशा तर त्यांना अक्षरशः आई वडील म्हणजे त्यांच्यासाठी मोठे शत्रू होऊन जातात. असं देखील परिस्थिती काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी मुलं खूप अभ्यास करतात, खूप मेहनत करतात, तरीही देखील हवं तशी त्यांची प्रगती होत नाही, हवं तसं यश जे आहे तर ते देखील त्यांना मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. तसेच काही ठिकाणी व्यवसाय नोकरीसाठी खूप प्रयत्न करताय, परंतु त्यामध्ये देखील त्यांना अपयश येतं. अभ्यास केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, सतत आरोग्याच्या समस्या असतात, बाहेरची इडापिडा झालेली आहे, बाहेरचं एखादं वाईट व्यसन जडलेलं आहे. काही जर असे प्रश्न, काही जर तुम्हाला असं वाटत असेल तर अशा वेळेमध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांच्या आर्थिक अडचणी दूर होतील, मुलांच्या प्रत्येक अडचणी दूर होते, मुलांचे सर्व दोष बाधा दूर होऊन मुलांची भरभरून अशी प्रगती होईल आणि सर्व वाईट गोष्टीपासून त्यांचं रक्षण संरक्षण होईल. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, संकष्टी चतुर्थीचं व्रत प्रत्येक महिला संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असते. हे व्रत प्रत्येक व्यक्तीने करावं. तसंच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी कल्याणाकरता आणि रक्षणाकरता गणपती बाप्पांची सेवा, पूजा, आराधना करावी. त्याचबरोबर नेहमी सांगितलं जातं आणि म्हणून हा उपाय देखील आईने आपल्या मुलांसाठीच करायचा आहे. मुलं मोठी असतील, ऐकत नसेल, ऐकत असेल तर मुलांच्या हातून देखील करून घ्यायचं आहे. सकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी नाही, सकाळी वेळ मिळाला तर मग संध्याकाळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. शक्यतो सकाळी करा, नाही शक्य झालं तर मग संध्याकाळी केला तरी देखील चालणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तो दुपारच्या वेळेमध्ये शक्यतो करून करू नका आणि ज्यांना खरोखर नसेलच वेळ त्यांनी केला तरी देखील काही हरकत नाही, कारण नामस्मरण आणि आपण सेवा किती मनापासून करतोय, श्रद्धेने करतो हे खूप महत्त्वाचं असतं.
आता तुम्हाला जर उपवास राहत असेल तर ज्या वेळेस आपण चंद्रोदय बघतो आणि उपवास सोडतो त्यावेळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय फक्त तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल त्यावेळी तुम्हाला करता येणार नाही. आता आईला जर जमत नाहीये तर मग कुणी करावा? घरामध्ये आई वडील करू शकतात किंवा आजी आजोबा असतील ते देखील करू शकता किंवा बहीण करू शकते. त्याचबरोबर तुमचे आता दोन मुलं आहेत, मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्याकरता देखील तुम्ही दोघांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय जो आहे तर उपाय कसा करायचा आहे बघा. 21 दुर्वा तुम्हाला लागणार आहे. बाप्पांना दुर्वा ह्या खूप प्रिय आहे आणि म्हणून त्यांच्या आवडीच्या वस्तू जर त्यांना आपण अर्पण केला तर त्याने ते प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला 21 दुर्वांची जोडी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. 21 दुर्वा घ्या. त्यानंतर दोन मुलं असतील तर दोघांकरता तुम्हाला 21 21 अशा दोन जोड्या वेगवेगळ्या घ्यायच्या आहे. एका मुलाकरता करत असाल तर मग 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या घ्यायच्या आहे. दोघांसाठी करत असाल तुम्ही वेगवेगळ्या घ्या आणि एका मुलांसाठी करत असेल तर मग 21 दुर्वाची जोडी एकच घ्यायची आहे. तर आता हा उपाय करत असताना सर्वात प्रथम बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. तामणामध्ये बाप्पांची मूर्ती ठेवायची, त्यावरती तुम्हाला पंचामृत किंवा कच्चं दूध असेल तर अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि नंतर मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपतये नमः असा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. मग अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. खाली विड्याचं पान असेल तर पानावरती ठेवा किंवा लाल रंगाचं कापड अंथरून त्यावरती अखंड अक्षदा ठेवा आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती विराजमान करा. त्यानंतर तुमच्याकडे जर अत्तर असेल तर गणपती बाप्पांना अत्तर लावा, हळदी कुंकू अक्षदा गुलाल जो आहे तर तो देखील अर्पण करू शकता. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. मुलांना देखील तुम्हाला जवळ घेऊन बसायचं आहे. तुम्हाला 21 दुर्वा एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये छान मोजून घ्यायचं आहे. मोजून पाण्याने त्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि मोजून 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. मोजताना 3-3 पानं दुर्वांना असायला पाहिजे. 3 पानांच्या एक पानच्या एक दुर्वा जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि एखादं पान जर त्याचं गळालेलं पडलेलं आहे तर अशा दुर्वा घेऊ नका. व्यवस्थित बघून तुम्हाला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. आता एखाद्या वेळी जेव्हा आपण ह्या दुर्वा आणतो तर ती जागा कशी आहे, त्या जाग्यावरती घाणा वगैरे नाही ना, अशा गोष्टी आपल्याला बघायच्या असतात आणि त्या स्वच्छ आणि चांगल्या जागेतून पवित्र जागेतूनच ही दुर्वा जी आहे तर ती आपल्याला आणायची आहे. कारण आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो, चढवत असतो. आता काय करायचं की गणपती बाप्पांचं विधिवत पूजन करायचं आहे. बाप्पांजवळ तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक दुर्वा जो आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते तुम्हाला पठण करायचं आहे आणि दुर्वा जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. मुलांना जर जवळ घेऊन बसला असाल तर मग गणपती अथर्व शीर्षम तुम्ही म्हणायचं, मुलांनाही म्हणायला लावायचं. मुलं म्हणत नसेल तर मग तुम्ही स्वतः पठण केलं तरी देखील चालणार आहे. मुलांच्या हातामध्ये तुम्हाला ही दुर्वा जी आहे तर ती द्यायची आहे. म्हणजेच एकच दुर्वा तुम्हाला त्यांच्या हातामध्ये द्यायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. असं तुम्हाला 21 वेळा करायचं आहे. अशा एक एक करत तुम्हाला ह्या ज्या 21 दुर्वा आहे तर 21 वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करून तुम्हाला त्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. म्हणजे 21 वेळा गणपती अथर्व शीर्षमचा पाठ तुम्हाला करायचा आहे. आता 21 वेळा गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती देखील पठण करायची आहे. शेवटच्या दुर्वा आपण ज्यावेळी अर्पण करतो आणि त्या झाल्यानंतर ती अर्पण करून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे आणि नंतर आपल्याला आरती वगैरे करायची आहे. आता हे सगळं तुम्ही करून झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काय इच्छा आहे, मनोकामना आहे, मुलांच्या ज्या काही इच्छा आहे किंवा अडचणी आहेत त्या गोष्टीचा, ज्या गोष्टींचा त्रास होत आहे किंवा मुलांना जिथे कुठे एखाद्या नोकरीसाठी तुम्ही ट्राय करत असाल तर मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या तुम्हाला गणपती बाप्पांसमोर व्यक्त करायच्या आहे, सांगायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला मुलांच्या हातून हे अर्पण करायचं आहे. ज्या वेळेस गणपती अथर्व शीर्षम तुम्ही म्हणता त्यावेळी मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून गणपती अथर्व शीर्षम म्हणा, म्हणजे दुर्वांची जोडी जो आहे तुम्हाला मुलांच्या हातात द्यायची आहे आणि त्यांच्या डोक्यावरती ते हात ठेवून तुम्हाला म्हणायचं आहे. तो मुलांचा हट्टी चिडचिडेपणा खूप लवकर कमी होऊन जाईल, मुलं तुमचं ऐकायला लागतील. इतकी ही प्रभावी सेवा आहे. तुम्ही ही सेवा केल्याबरोबर तुम्हाला अगदी काही दिवसामध्येच जे अनुभव आहे तर ते नक्की दिसायला सुरुवात होईल. फक्त उपाय करत असताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या 21 वेळा गणपती अथर्व शीर्षम म्हणून पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपली जी काय इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करून मग नंतर आपल्याला सर्वांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, प्रसाद वाटप करायचा आहे आणि त्यानंतर परत एक जाता जाता तुम्हाला आणखी दुसरा उपाय सांगते. ही सेवा तुम्ही हा उपाय घरी करणार आहात, परंतु आता तुम्ही जर आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये कुठे बाहेर जाणार असाल तर मग जिथे कुठे मंदिर असेल तिथं आता हराळी जी आहे, दुर्वा जी आहे तर ती असतेच. तर आपल्याला तिथे मंदिरात गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा सेवा करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. मंदिरामध्ये तुमची कोणतीही जी कोणती इच्छा असेल कठीणातील कठीण ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बोलून व्यक्त करायची आहे. त्यानंतर ज्यावेळी तुम्ही घरी येणार आहात तर बाहेर जर तुम्हाला दुर्वा दिसली पसरलेली असते तर ती जागच्या जागीच तुम्हाला दुर्वा घ्यायची आहे आणि तुम्ही जी मंदिरामध्ये इच्छा बोललेली आहे तीच इच्छा बोलत तुम्हाला जिथे कुठे बाहेर गणपती बाप्पांच्या मंदिराच्या परिसरामध्ये जी दुर्वा असते तर तिथे तुम्हाला त्या दुर्वा दोन दुर्वा तोडायच्या नाही, त्या दुर्वा जागीच तुम्हाला गाठ मारायची आहे आणि गाठ मारत असताना तुमची जी काय इच्छा आहे कठीणातील कठीण तर ती तुम्हाला त्या दुर्वांची गाठ मारत असताना व्यक्त करायची आहे. गाठ मारून झाल्यानंतर तुम्हाला परत गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला घरी परत यायचं आहे. तर दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला उपायांचा फायदा होईल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.